आज आपण पोह्यापासून पोटाला मस्त थंडावा देणारा असा अगदी झटपट तयार होणारा चमचमीत असा पदार्थ पाहणार आहोत. तर काय करायचं, दोन वाटी पोहे ते मी घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक अर्धी वाटी नारळाचं पाणी घालते. तर पाणी थोडं थोडं करत घालायचं आहे, आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे नाही आहेत, फक्त हलकेसे ओले करून घ्यायचे आहेत आणि मऊ करून घ्यायचे आहेत. तर त्यानुसार पाणी घालायचं आहे. नारळाचं पाणी जर नसेल उपलब्ध तर तुम्ही इथे ताक वापरू शकता किंवा साध्या पाण्याने सुद्धा इथे तुम्ही हे पोहे भिजवून घेऊ शकता. अगदी जास्तच पातळ असे पोहे वापरू नका, कारण मग त्याचा लगदा होण्याची शक्यता असते. तर मीडियम कन्सिस्टन्सीचे पोहे ते मी वापरून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता असे मस्त थोडेसे मऊसर असे आणि सुटे सुटे असे ते आपले पोहे झालेले आहेत. तर आता हे पोहे मी साईडला ठेवून देते. एका प्लेटमध्ये ते मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाव वाटी ओला नारळ. ओला नारळ किसून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, पाव चमचा साखर घालायची, त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे तुमच्या आवडीनुसार. थोडंसं आलं मी किसून घेतलेलं आहे ते घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे हाताच्या साहाय्याने चांगलं असं चुरून घ्यायचं आहे. जे काही याला पाणी सुटेल त्याने पोहे आणखीनच थोडे मऊ होण्यास मदत होईल, म्हणजे ते चिवट होणार नाहीत. तर आता एक मिनिटभर हे चांगले असे मी चुरून घेते. तुम्ही पाहू शकता हलकं हलकं याला पाणी सुटलेलं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. ते कांद्याचं जे मिश्रण आहे ते मिनिटभर तुम्ही बाजूला ठेवून देऊ शकता, म्हणजे आणखीन थोडंसं पाणी सुटेल. तर आता हे जे पोहे भिजवलेले आहेत यामध्ये हे सगळं कांदा, कोथिंबीर, ओला नारळाचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला जे हलकं हलकं पाणी सुटलेलं असतं त्यामध्ये पोहे आणखीन थोडेसे मऊसर होतील. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला कांद्याच्या मिश्रणाला लागेल इतपतच आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आता पोह्याला लागेल इथपर्यंत मीठ येथे मी वापरलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये गरमागरम पदार्थ खायला किंवा तेच तेच जर कांदे पोहे खाऊन तुम्ही कंटाळा असाल तर मस्त पोटाला थंडावा देणारं हे छान असा पोह्याचा चटपटीत पदार्थ नक्की ट्राय करून पहा. आता चांगलं असं हे मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पोहे आपले मस्त मऊ आहेत आणि सुट्टे सुट्टेसुद्धा झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही पोहे भिजवून घेतले आणि अशा पद्धतीने तयार केले तर एकदम मऊसूत आणि सुट्टे सुट्टे असे आपले छान असे पोहे तयार होतात. तर त्यानंतर आपण त्यावर थोडीशी फोडणी देणार आहोत. तर सुरुवातीला एक मूठभर शेंगदाणे मी तळून घेते. तेल चांगलं असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मूठभर शेंगदाणे तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे हे शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत आणि हे तळलेले शेंगदाणे आपल्याला डायरेक्ट या पोह्यामध्ये घालायचे आहेत. खाताना मस्त असे कुरकुरीत शेंगदाणे खूपच छान लागतात. त्यानंतर आता जे उरलेलं तेल आहे, साधारणतः एक चमचाभर तेल असेल, त्यामध्येच तेल चांगलं पुन्हा गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्येच आता एक पाव चमचा मोहरी मी घालते, जिरे पाव चमचा घालते. जिरं आणि मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. यामध्ये तुम्हाला थोडीशी सुकी लाल मिरची आवडत असेल तर ती घालू शकता, हिंग घालू शकता किंवा हळदसुद्धा जर आवडत असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता ही चुरचुरीत फोडणी मस्त पोह्यांवर घालायची आहे आणि हे चांगलं असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. तर कांदा हा शीत प्रवृत्तीचा असतो, थंडावा देणारा असतो. जर तुम्ही ताक वापरलात तर खूपच उत्तम, किंवा नारळाचं पाणीसुद्धा यामध्ये भिजवण्यासाठी पोहे वापरलं जातं, किंवा हे दोन्हीही जर उपलब्ध नसेल तर साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही हे पोहे भिजवून घेऊ शकता. तर इथे आपले मस्त झटपट होणारे आणि चटपटीत असे हे दडपे पोहे तयार झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये सकाळच्या नाश्त्याला मस्त थंडावा देणारं असं काहीतरी खायचं असेल, पोटभरीचं खायचं असेल तर हे मस्त चटपटीत आणि झटपट होणारे दडपे पोहे नक्की ट्राय करून पहा आणि हे अजिबात चिवट होत नाहीत. व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही अशा पद्धतीने दडपे पोहे केलात तर अगदी नाश्ता सेंटरमध्ये जसे मिळतात ना तसेच हे दडपे पोहे तयार होतात. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मस्त वरून तळलेले शेंगदाणे, बारीक शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओला नारळाचा चव आणि थोडीशी लिंबाची फोड, मस्त सकाळच्या नाश्त्याचा बेत तयार होतो उन्हाळ्यामध्ये. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त मऊ मोकळे आणि सुटसुटीत असे हे आपले पोहे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे.